अ, काल अ, आपण संध्याकाळी समजा भेटलो, आम्ही ज्या काही मागण्या मान्य केल्या त्या तुम्हाला काल अ, मान्य नव्हत्या. अ, त्याच्यामध्ये काल आपण तुमच्या समक्ष जिल्हा प्रशासन अधिकारी सरांशी पण बोललो आणि ती चर्चा झाल्याच्या नंतर अ, सरांनी जे काही निर्देश दिले त्याच्यानुसार अ, काही गोष्टी मान्य करण्यात आलेल्या आहेत. जसं अ, ठेकेदारांच्या विकास कामांच्या बाबत आपलं जे म्हणणं होतं की तपासणी करावी एक महिन्यामध्ये आणि तपासणी पूर्ण होईपर्यंत देयक अदा करण्यात येऊ नयेत, बिलं देऊ नयेत, तर अ, ती मान्य केलेली गोष्ट. अ, जोपर्यंत आपल्या सगळ्या शंका चौकशी समितीच्या माध्यमातून म्हणा किंवा वरिष्ठांच्या माध्यमातून क्लिअर होत नाहीत तोपर्यंत कुठलंही बिल अदा करण्यात येणार नाही. त्याच्यानंतर अ, फक्त एकच आहे की काम सुरू राहतील, कामाला विलंब व्हायला नको, त्याच्यामुळे काम सुरू राहतील. अ, दुसरी गोष्ट अ, याच्याबद्दल आहे आपल्या अ, हे बाकीचे मुद्दे प्रभावी विकास आराखडा वगैरे तुम्हाला अ, आपली चर्चा झालेलीच आहे. बाजार तळावरचे जे गाळ्यांचे काम आहे तर ते एक तीस जूनपर्यंत अ, संपून घेऊ आम्ही समजा तो विषय, म्हणजे त्या जागा भुईभाड्यानं द्यायला मोकळे होऊन जातील. आणि अजून सांगा तुम्ही काही असं, म्हणजे ह्या दोन गोष्टीवर काल आपलं हे राहिलेलं होतं, एकमत झालेलं नव्हतं, तर त्या गोष्टी अ, जिल्हा प्रशासन अधिकारी दुर्वास सरांच्या याच्याशी चर्चा करून त्या हिशोबानं आणि तसं तुम्हाला लेखी पण स्पष्ट देतोय किंवा त्यांनी निर्देश असे दिलेले आहेत.
नाही, मला अं, याच्यावर एकच म्हणायचं साहेब, ठीक आहे, तुम्ही अं, म्हणजे बऱ्यापैकी दिले का ठेकेदारांची तुम्ही पेमेंट करणार नाही जोपर्यंत चौकशी होत नाही.
हं. हा.
त्यानंतर अं, हे समजा बोर्ड बोर्ड लावण्यात येतील, अं, बाजार तळावाल्यांना गाळे तुम्ही अं, ब- पंचवीस जूनच्या आत द्याल.
हो, बोर्ड लावण्यात येतील माहिती
अं, समजा तुमच्यावर अं, जे काय माझे म्हणजे नगर तुमचे म्हणजे नगरपंचायत प्रशासनावर जे काय माझे आरोप आहेत त्याचे दुर्वास साहेबांच्या खाली हाता याच्या खाली अं, अध्यक्षतेखाली एकवीसला मिटिंगही ठेवली काल, म्हणजे साहेबही माझ्याशी बोललेले आहेत.
बुधवारी. हो हो.
अं, हे सगळं ठीक आहे, पण मला एक याच्यातली गोष्ट अशी उमगत नाही का तुम्ही अं, एक वेळेस अं, म्हणजे तुम्ही सगळे प्रशासकीय अधिकारी एक वेळेस स्वतःची चौकशी करायला तयार आहे तुम्ही सगळे, पण तुम्ही बल्क टेंडर का कॅन्सल करत नाही? मला ते त्याचं गणित अजून उमगल उमगलं नाही. म्हणजे मी मेन जो कळीचा मुद्दा आहे ना का बल्क टेंडर रद्द व्हावा, मी त्यासाठी तुम्हाला मी वारंवार म्हणतोय का बाबा ते रद्द करा तुम्ही.
हा.
अं, आणि असंच म्हणजे आता ही मला वाटते तिसरी चौथी वेळ आहे आपली सारखीच भेटणं जाणं करणं, म्हणजे याच्यात मला नाही वाटत प्रशासन सिरियस आहे. त्यामुळे मला अं, म्हणजे कसं होतं, अं, मला वाटतं आता नाही जसं मग काहीतरी टोकाचं पाऊल उचलावं लागेल सर त्याच्यावर. एक तर मी आतापर्यंत समजा <clears throat> काय मला वाटतं जवळजवळ ऐंशी एक तास झाले असते पाण्यावरचे. मी मला जर तुम्ही ते जर लिहून नाही दिलं, तुम्ही बल्क ऑर्डर म्हणजे जे समोर टेंडर आहे ते रद्द करून परत नव्याने टेंडर करत आहात तर मला नाईलाज असतो आतापासून पाणी आणि उपचार थांबवायला लागते. तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोला, काय कोणाशी बोला, मला ते तुमचा दबावच कळणार नाही का म्हणजे त्या त्या गोष्टी का अडले. ठीक आहे ना, ज्याची वर्क ऑर्डर राहिली ना त्याचीच करा, ज्याच्या वर्क ऑर्डर झाले तो विषय सोडून द्या. हा हा साधा मुद्दा आहे. जर तो नसेल तर मला वाटतं मग मी पाणी पण थांबवलं तर काय हरकत नाही, मग जाऊ दे, मग पाणी थांबवलं. मग प्रशासनाला जर समजा हेच नसेल तर काय मग ते जगून तरी काय उपयोग होतो.
नाही, मुळात म्हणजे तुमच्या उपोषणाविषयी गांभीर्य नाही असं अजिबातच नाहीये. काळजी आहे म्हणून जसं तुमच्या बोलण्यात आलं किंवा तुम्ही चार चार वेळेस येत आहे तर त्या काळजीपोटीच येतोय आम्ही. दुसरी गोष्ट, जो विषय आहे आता आपला शेवटचा मुद्दा राहिला किंवा बल्क टेंडर करणे किंवा न करणे, मी तुम्हाला काल जसं स्पष्टीकरण दिलं, जशा जशा प्रशासकीय मान्यता मिळाल्या तसे तसे टेंडर केले. टेंडर करण्याच्या दोन्ही पद्धती आहेत, म्हणजे आपल्याला बल्क टेंडर करणं हे पण बेकायदेशीर नाहीये आणि सेपरेट काम नाही टेंडर करणं हे पण बेकायदेशीर नाहीये.
नाही, बल्क टेंडर करणे काय बेकायदेशीर आहे सर.
पण तुमची जी
दहा लाखाच्या वरील म्हणजे ज्या आतील काम आहेत ना त्याचंच फक्त बल्क टेंडर करता यावं असं महाराष्ट्र शासन ज्यावेळेस आपल्याला निधी देतो ना त्या पत्रात ते उल्लेख करतो. त्यामुळे माझ आणि जर समजा बल्क टेंडरचं म्हणजे तुमचा तरी आठ तास कशासाठी पाहिजे, कोणाचा दबाव आहे तुमचा, समजा वेगळे केली तर चार मुलांना भेटतील.
नाही आता नाहीये, दबावही नाहीये कोणाचा,
शेवटी हा बघायचं तर त्याच्यात जे तुम्हाला योग्यतेचे नाही तुम्ही त्यांना डिस्क्वालिफाय करा ना. आमचं काय आम्ही थोडी म्हणतोय अशा कुठल्या एखाद्या मुलाला काम द्या, पण जे मुलं योग्यतेचे आहेत किंवा कुठल्याही म्हणजे आंबेगाव तालुक्यातील किंवा कुठली ज्या त्या याला त्यांना तुम्ही दिलं पाहिजे.
पात्रतेची
तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या, कारण तेच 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 होते. आणि त्यांना कळवा का जोपर्यंत याच्यावर निर्णय होत नाही तोपर्यंत मी मला तर मला वाटतं पाणी थांबवा, आपल्या बाटल्या बिटल्या पाण्याच्या ठेवून द्या, यांच्या जमा करून टाका. वाटलं तुमच्याकडे काय सीसीटीव्ही चालूच आहे तसं काही अडचण नाही नको नाही घेणार सर मी.
नाही, जमा आमच्याकडे काही आवश्यकता नाही जमा करण्याची, एवढा काय असा विश्वास नाहीये.
आणि त्या ग्रामीणवाल्यांना नाही कळवा, उपचार आहे आता नको. जर समजा ते होणारच नसेल तर काय मग करून काय उपयोग आहे? बळ मग ते आतड्याला ताण दिल्यासारखं झालं ना असं आहे.
ज्याच्यासाठी करायचं तेच नसेल तर.
त्यामुळे तुम्हाला विनंती आहे तुम्ही बघा. मला मला ते मेन आश्चर्य काय असं वाटतंय का तुम्ही स्वतःची चौकशी करून घ्यायला तयार झाली आणि बल्क टेंडर कॅन्सल करायला तयार का नाही, मला काय त्याचं काय पुढं नाही उमललं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे वरिष्ठांशी बोला, कोण राजकीय पुढारी असतील त्यांच्याशी बोला, आमचं काही म्हणणं नाही.
नाही नाही, मुळात तुम्हाला एक परत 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 एक वेळेस सांगतो मी तुम्हाला, कुठलाही दबाव आहे किंवा कुठल्या दबावातून चाललाय असं नाहीये.
नाही आहे आहे सर, मला वाटतंय सर ते बघा तुम्ही बघा.
म्हणजे हे काही ते तुमचं रिडिंग असेल पण तशी परिस्थिती नाहीये.
मग याच्यात याच्यात माझं म्हणणं याच्यात
ठीक आहे, मी करतो या गोष्टीवर पण विचार आणि लगेच एक अर्ध्या पाऊण तासामध्ये परत हे करू.
ठीक आहे सर, चालेल सर, ओके. तोपर्यंत हे सरकारीवाल्यांना सांगा काय येऊ नका, काय उपचार काय आता काय बंद बस. ओके.
सांगितलं ना टाईप करायला, कारण परत मी अर्धा तास थांबलो, तुम्हाला असं वाटायचं की काहीतरी वेगळ्या दबावातून यांनी अर्धा तास घेतला किंवा काय घेतला. नाही नाही काही बोलायची हे नाही आवश्यकता, निर्णय घेणारा मीच आहे, काही अडचण नाही मग. ठीक आहे, घेतो बदल करून आणि करून टाकू आपण विषय. ठीक.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.